हे मागचा आणि पुढचा भाग काढून घ्यायचा करटुल्याचा आणि असे दोन भाग करायचे. आता हे बघा कडक बिया आहेत, आपण या कडक बिया सुरीच्या साहाय्याने आपण या कडक बिया काढून घ्यायच्या. आपण या कडक बिया चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीने अशा बिया काढून घेऊ आणि मग चिरून घेऊ आपण. हे बघा हे कवळे, याची बिया काढायची गरज नाही. हे कवळे भाग आपण असे चिरून घ्यायचे, याच्या बिया काढायच्या नाही. आता हे पक्क आहे, आपण दोन भाग केल्यावर आपण याच्यात पक्के बिया आहेत, आपण अशा चमच्याच्या साहाय्याने आपण अशा काढून घ्यायच्या. शोभा संतोष किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ran bhaji बनवणार आहोत, करटुल्याची भाजी. तर हे बघा आपण kartule घेतले आणि ते चिरून घेतले. हे कवळे कवळे आहेत ना, त्यातल्या बिया काढायची गरज नाही, ते डायरेक्ट चिरून घ्यायचे. आणि ज्यात बिया आहेत त्यात त्या आपण कडक असलेल्या त्या बिया काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मी चिरून घेतले नाही. बघा हे सगळ्या कडक बिया ह्या काढून घेतलेत आणि अशा प्रकारे आपण चिरून घेतली. त्यासाठी लागणारं साहित्य अशा उभी चिरू शकता तुम्ही किंवा गोल आकारात पण चकत्या करू शकता. हे अशा प्रकारे उभी चिरून घेतली. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, 2-3 कांदे मी चिरून घेतले, लसूण ठेचून घेईल मी, फोडणीसाठी जिरं मोहरी, लाल तिखट, हळद, धन्याचं पूड आणि थोडंसं वरतून टाकण्यासाठी शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं पूड. चला तर मग आता आपण भाजी बनवूया. आता आपण हा लसूण जाडसर ठेचून घेऊ. हे बघा आपण कढईमध्ये तेल टाकायचं, त्यात आपण जिरं मोहरी एकत्रित टाकते. आता आपण हा जाडसर ठेचून घेतलेला लसूण जरा बऱ्यापैकी टाकायचं, जरा छान लागतं चवीला. थोडासा हिंग, ते चांगलं थोडंसं परतवून घ्यायचं. आता हे आपण 2-3 चिरून घेतलेले कांदे, हे बघा असा कांदा चांगला 2 मिनटं जरा परतवून घ्यायचा. एकदम पण गुलाबी नाही करायचा, पण थोडासा मऊ करायचा, जास्त पण नाही लाल करायचा आपल्याला कांदा, कारण तो त्यात करटुल्यामध्ये तो छान होणारच आहे. आता आपण त्यात हळद टाकून घेऊ, लाल तिखट, धनेपूड. आता हे छान परतवून घ्यायचं मसाले, आणि गरम मसाला वगैरे टाकायचा नाही यात, कारण ही भाजी अशी नैसर्गिकच छान लागते. हे बघा आपण तिखट, हळद, धनेपूड हे छान परतवून घेतलं. आता आपण ही अर्धा किलो चिरून घेतलेली करटोली आता ही पण त्यात टाकून घेऊ. ही 4 ते 5 व्यक्तींसाठी होते ही भाजी, अर्धा किलो भाजी. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला यात पाणी नाही टाकायचं, आपल्याला ही वाफेवरच शिजवायची आहे. यात भरपूर प्रमाणात, या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे, आयर्न आहे, आणि ज्यांना वाताचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर खूपच उपयुक्त ही भाजी. ही भाजी पावसाळ्यातच मिळते, त्याच्यामुळे एकदा तरी खाल्लीच पाहिजे. आरोग्यासाठी खूप उत्तम आहे ही भाजी. रक्तातील साखर नियंत्रित ठेवते, पोटाच्या विकारांवर उपयुक्त आहे. खूप याचे खूप फायदे आहेत याचे, या भाजीचे. त्याच्यामुळे ही भाजी 1 ते 2 वेळा पावसाळ्यामध्ये जरूर खावी. आता आपण झाकण ठेवून झाकणावर आपण पाणी ठेवू, आपल्याला याच्यात अजिबात पाणी नाही टाकायचं, वाफेवरच शिजवायची आपल्याला ही भाजी. त्याच्यामुळे आपण असं झाकण ठेवायचं, त्याच्यात पाणी ठेवू आपण, असं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे आपली भाजी कढईला चिकटणार पण नाही आणि भाजी पण छान वाफून येईल. आता आपण 5 ते 10 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊ. चला आता आपण बघूया भाजी कुठपर्यंत शिजली आपली. हे बघा झाकणाचं पाणी पण बरं साठलं. असं झाकणावर पाणी ठेवायचं म्हणजे बघा भाजी कशी अजिबात कढईला लागत नाही आणि शिजते पण लवकर. भाजी आपली होत आलेली. आता आपण मीठ टाकून घेऊ.
शिजायला साधारणतः 10 ते 15 मिनटं लागतातच या भाजीला, कारण ते वरचं कठीण असतं ना हे साल. हे बघा भाजी जवळजवळ आपली होत आलेली. आता आपण मीठ टाकून घेऊ. मी सैंधव मीठ टाकते. या भाजीला सैंधव मीठ टाकून बघा, खूप सुंदर लागते भाजी आणि पचायला पण ही भाजी खूप हलकी असते. आता आपण शेंगदाण्याचं पूडही टाकून घेऊ. असं जाडसर शेंगदाण्याचं पूड किंवा ओलं खोबरं मी मागच्या वर्षी तुम्हाला करून दाखवलेली बघा पारंपरिक पद्धतीने. आता ही जरा वेगळ्या प्रकारे 2 चमचे टाकून घ्यायचं शेंगदाण्याचं जाडसर पूड. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मीठ लागलं पाहिजे की नाही भाजीला. आपण आता जरा 2 मिनटं भाजी आपण जरा होऊ देऊ जरा. हे बघा मी याचं महत्त्व सांगते तुम्हाला, करटोलीच्या भाजीचं महत्त्व. आयुर्वेदाच्या मते ही करटोली त्रिदोषनाशक आहे, रुची उत्पन्न करणारी आहे, मलावरोध दूर करणारी आहे, पित्त व कफकारक मूतखडा दूर करणारी आहे, पचायला हलकी आहे, कफ, खोकला, श्वास, ताप, प्रमेह, रुची, कोड, वायू, हृदयरोग, अग्निदीपक, कृमी, उचकी, खोकला, मूळव्याध दूर करणारी आहे, नेत्ररोग दूर करणारी आहे, त्वचारोग दूर करणारी आहे. म्हणजे बघा किती सारे या भाजीमध्ये बघा किती गुण उत्पन्न आहे बघा. तर आपण ही अशा प्रकारे आपण ही भाजी वर्षातून आपण 1-2 वेळा तरी खाल्लीच पाहिजे. तर बघा ही आपली भाजी पण आता होत आलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा तयार झाली आपली करटुल्याची भाजी. अशा या माझ्या या वेगळ्या पद्धतीने ही करटुल्याची भाजी बनवून बघा. मी मागच्या वर्षी पण करटुल्याची भाजी टाकलेली आहे, आता ही वेगळ्या प्रकारची आहे. तर बघा या अशा प्रकारे करून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.